यवतमाळ जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि एका नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभागनिहाय सदस्यपदाची आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दहा नगर परिषदा आणि एका नगरपंचायत निवडणुकीसाठी बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी प्रभागनिहाय सदस्यपदाची आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. यामध्ये एकूण एकशे त्रेपन्न प्रभागातील दोनशे नव्वद जागांपैकी निम्म्याहून अधिक जागांवर महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. त्यामुळे बहुतांश ठिकाणी महिला राज येणार आहे. दरम्यान आरक्षण जाहीर होताच इच्छुक उमेदवार आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. जिल्ह्यातील पांढरकवडा, वणी, उमरखेड, यवतमाळ, पुसद, घाटंजी, आर्णी, नेर, दिग्रस, दारव्हा या दहा नगर परिषदेमध्ये गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून प्रशासकीय राज आहे. तर ढाणकी नगरपंचायत येथे वर्षभरापासून कार्यकाळ संपल्याने प्रशासक आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका जानेवारीपूर्वी घेण्याचे निर्देश दिल्यानंतर निवडणुका होऊ घातल्या आहेत. प्रशासकीय स्तरावर देखील निवडणुकांच्या कामाला गती आली असून नुकतेच नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आलेले आहे. नगराध्यक्षपदाच्या आरक्षण सोडतीने अनेकांचे मनसुबे धुळीस मिळाल्याने नव्या चेहऱ्यांचा शोध घेण्यासाठी राजकीय पक्षांना कसरती कराव्या लागत आहेत. अशातच बुधवारी ठाणे नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये प्रभागनिहाय सदस्यपदाचे आरक्षण सोडत करण्यात आले. या सोडतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि एका नगरपंचायतीमध्ये एकशे त्रेपन्न प्रभाग असून दोनशे नव्वद जागा आहेत. यामध्ये निम्म्याहून अधिक जागांवर महिलांसाठी आरक्षण निघाल्याने नगर परिषदेत मोठ्या प्रमाणात महिलांना राजकारणात संधी मिळणार आहे. एकूण प्रभागापैकी निम्म्याहून अधिक प्रभागांमध्ये महिलांसाठी आरक्षण निघाल्याने महिला सक्षमीकरणाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिवाय सोडत जाहीर होताच इच्छुक पदाधिकाऱ्यांकडून तयारी चालविली जात असून राजकीय पक्षामध्ये हालचालींना वेग आला आहे. संभाव्य उमेदवार आपापल्या प्रभागानुसार नियोजन करत असून पुढील काही दिवसात नगरपरिषद निवडणुकीच्या राजकीय रणधुमाळीला वेग येणार आहे.